हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा आपला मेनू आहे चिकन आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकत आहे चिकन तंदुरीसाठी स्पेशली. आणि जे बाकीचं चिकन आपण आणलं आहे तर त्याची आपण गावरान पद्धतीची बिर्याणी करणार आहोत, बट तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. तर आजचा हा व्हिडिओ फक्त बनवलेला आहे चिकन तंदुरीसाठी स्पेशल. तर यामध्ये मी दोन फुल लेग पीस आणले होते, ते व्यवस्थित वॉश केले. त्यानंतर मी त्याला असे कट्स दिले घरी, जेणेकरून त्याच्या आतमध्ये मॅरिनेशन आतपर्यंत जाईल. आणि त्यानंतर मग मी मॅरिनेशन करायला घेतलं. आता ह्याला मी धुतल्यानंतर या जाळीवर ठेवलं होतं, जेणेकरून त्याचं सगळं पाणी वगैरे ड्रेन होऊन जाईल व्यवस्थित पद्धतीने. चला तर बघा, मी आतपर्यंत याला कट्स दिलेले आहेत, कारण जितकं तुम्ही कट्स देताल आणि जितका आतपर्यंत कट असेल तर मसाला तितका आत उतरेल. तुम्हाला जेवढे देता येईल तेवढे कट्स मी त्याच्यावर दिलेले आहेत, जेणेकरून आतपर्यंत मसाला यामध्ये उतरावा. किंवा मग तुम्ही हे तिथूनच येताना कट करून आणू शकता जिथून तुम्ही ते चिकन परचेस केलेलं आहे, किंवा मग घरी आणूनही तुम्ही त्याला कट्स देऊ शकता. आता त्याला मी कट्स दिल्यानंतर त्यावर सगळ्यात अगोदर मी एक लिंबू दोन्ही साईडने पिळून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा तो स्मेल वगैरे जो आहे तो निघून जाईल आणि तो मॅरिनेट व्हायला मदत होईल. हे लवकर मॅरिनेट होईल लिंबूमुळे. तर छान असं सगळीकडे मी लिंबू पिळलं, जवळपास 1 ते 1.5 लिंबू मी ह्याच्यावर टाकलेला आहे. आता त्याच्यानंतर मी त्याला थोडीशी हळद आणि मीठ वगैरे लावून मी त्याला मॅरिनेट करून थोड्या वेळासाठी ठेवणार आहे, जेणेकरून हळद आणि मीठ लावल्यामुळं त्याच्यातलं जे वॉटरचं कंटेंट आहे ते ड्रेन होऊन जाईल. आणि तुम्ही या स्टेजला सगळे मसाले पण त्याला रॉ लावू शकता आणि नंतर पुन्हा एकदा तुम्ही दह्याच्या मॅरिनेशनमध्ये टाकू शकता. बट मी मसाले ते लावणं प्रेफर करत नाही आहे, कारण याच्यामध्ये हळद आणि मीठ गेल्यानंतर हे चिकन थोडंसं पाणी सोडेल. त्यामुळे मी बघा तुम्ही खाली एक वेगळी चाळणी ठेवली आणि वर त्याच्यावर ही जाळी ठेवून मी ते लेग पीस बराच वेळ ठेवले होते, त्यातलं सगळं पाणी वगैरे ड्रेन होऊन दिलं आणि त्यानंतर मी त्याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलेलं आहे. जितकं जास्त मॅरिनेशन होईल तितकं जास्त छान टेस्ट हे आपल्याला देईल आणि आतपर्यंत उतरेल आणि ज्युसी होईल. आता मॅरिनेशन का एवढं चांगलं होऊ द्यायचं, कारण आपण चिकन वगैरे शिजवताना किंवा बनवताना शिजवून घेतो, तर त्यावेळेस मॅरिनेशन जादा वेळ नाही झालं तरी चालतं, कारण ते शिजलं जातं पूर्ण आतपर्यंत. बट ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही रॉ किंवा असं कच्चं चिकन यूज करणार आहात तर त्यावेळेस त्याला छान असं मॅरिनेट होऊ द्यायचं आहे, जेणेकरून ते लवकर शिजेल, कारण चिकन शिजायला टाईम घेतं. बघा मी तुम्हाला आताच दाखवलं की मस्त असं त्याचं पाणी सगळं कंटेंट निघून गेल्यानंतर ना मी त्याला डब्यात ठेवलं होतं आणि ज्यावेळेस मला करायचं आहे त्यावेळेस अर्धा तास अगोदर मी मॅरिनेशनला लावलं फक्त दह्याच्या. तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं होतं, तोपर्यंत थोडेसे मिरे, खडे मिरे जे होते ते ठेचून घेतले आपल्या खलबत्त्यामध्ये. त्यानंतर लाल तिखट टाकलं त्या तेलात थोडं कोमट झाल्यावर, आणि मग जेव्हा थोडंसं तेल थंड होत आलं त्यावेळेस मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, त्यानंतर धना पावडर टाकली, त्यानंतर गरम मसाला टाकला आणि मग थोडा चाट मसाला पण मी त्यामध्ये ॲड केला. परत अजून मी याच्यामध्ये टाकलेली आहे थोडीशी जिरा पावडर, त्यानंतर आपलं ब्लॅक सॉल्ट, काळं मीठ, हे आहे चाललेली आपली जिरा पावडर. अशा पद्धतीने हे मसाले मी याच्यात टाकले आणि थोडंसं माझं घरचं काळा मसाला होता तो टाकला आणि ही मिरेपूड जी आपण आत्ताच कुटली होती ती आणि थोडं पुन्हा मी लिंबू याच्यात स्क्विश केलेलं आहे. आता हे जे लिंबू मी टाकले थोडं कमी प्रमाणात टाकले, आपण ऑलरेडी लेग पीसला मॅरिनेशनच्या वेळेस लावलेलं होतं. आणि आता मी याच्यामध्ये एकदम वॉटरचं कंटेंट नाही आहे असं दही मी ॲड करते, हंग कर्ड की ज्याच्यामध्ये पाण्याचं कंटेंट नाही आहे. जितकं पाण्याचं कंटेंट किंवा नॉर्मल दही असेल तर ते मॅरिनेशन होणार नाही, ते दही पातळ असल्यामुळे त्याला व्यवस्थित टिकणार नाही, ते होत असताना किंवा तुम्ही शिजवत असताना ते दही सगळं खाली कोटिंग निघून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं दही शक्यतो घट्ट असावं, नसेल तर ते सुती कापडात बांधून ठेवावं थोडा वेळ, जेणेकरून पाणी ड्रेन होईल. आता हे मस्तपैकी थंड झाल्यानंतर मी त्या कंटेनरमध्ये डिरेक्टली आपला मसाला टाकलेला आहे मॅरिनेशनचा. आता तो मी व्यवस्थित आपल्या ह्या लेग पीसला लावलेला आहे. आता पुन्हा मी त्याला झाकण लावून थोड्या वेळासाठी मॅरिनेट होऊ दिलेलं आहे. एक 25-30 मिनटं मॅरिनेशन झाल्यानंतर ना मी प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये ते लावलं होतं कॉम्बिनेशनमध्ये आणि ते लावत असताना मी त्याच्यावर जवळपास 30 मिनिटसाठी लावलं होतं 200 डिग्री सेल्सिअसला. मग बाहेर काढून पुन्हा त्याला थोडंसं बटर लावून मी आतमध्ये टाकलं. त्यासोबत मी त्याच मॅरिनेशनमध्ये हे जे ऑनियनच्या रिंग्ज आहेत ते ठेवल्या होत्या, त्या मस्त क्रिस्पी झाल्या होत्या. तर पहिल्यांदा ज्यावेळेस हे 20-25 मिनटं मॅरिनेट झालं किंवा खूप बेक झालं आपल्या ओव्हनमध्ये, तर त्यानंतर ना मी ते ऑनियन ऑलरेडी क्रिस्पी झाले होते, त्यामुळे त्या ऑनियन रिंग्स काढून घेतल्या, याला बटर लावलं व्यवस्थित आणि पुन्हा एक 5 ते 8 मिनिटासाठी मी हे ओव्हनमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून आता ह्याला बटर लागल्यानंतर ह्याला थोडासा असं ते टेक्स्चर येईल तंदुरीचं आणि चारकोलसारखं त्याला फील येईल ते बटर बर्न झाल्यानंतर ना. आता तुम्ही हेच गोष्ट तुम्ही या स्टेजला गॅसवर सुद्धा करू शकता. बटर लावून थोडा वेळ जर गॅसवर तुम्ही ते ड्रमस्टिक पकडली किंवा तो जो लेग आहे तो पकडला तर तो व्यवस्थित चारकोलसारखा थोडा ब्लॅकिश मार्क्स त्याच्यावर येतात. आणि मी तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, मस्तपैकी झालं होतं. बट स्टील आपल्याला बटर लावून एक 5 ते 8 मिनटं त्याला पुन्हा एकदा आपल्याला ओव्हनमध्ये टाकायचं होतं. त्यामुळे मी दोन्ही साईडने व्यवस्थित बटर कोट करून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल की खालच्या प्लेटमध्ये जास्त काही सांडलेलं दिसत नाही आहे, याचा अर्थ आपलं मॅरिनेशन छान झालं होतं, दही घट्ट होतं, त्यामुळे दह्याने ते मॅरिनेशन किंवा जे चिकनचे पीसेस आहेत ते सोडले नाही, व्यवस्थित धरून ठेवले. त्यामुळे ते थोडेफार जे ड्रॉप दिसत आहेत ते ऑइल किंवा मग बटरचे आहेत. आता जर तुम्ही दही खूप पातळ लावलं तर असं ते त्याला टिकणारच नाही, ते कम्प्लिटली खाली सांडेल. त्यामुळं मग थोडं प्रिकॉशन घ्यायचं आपण, दही थोडंसं घट्ट असावं. आणि त्यानंतर ना मग मी एक पुन्हा ज्यावेळेस ठेवलं 5 ते 10 मिनटं, तर आता त्यानंतर मी बाहेर काढते आहे. तर तुम्हाला दिसेलच की टेक्स्चर कसं झालेलं आहे, एकदम हॉटेलसारखंच टेक्स्चर झालेलं आहे.
बघा, मस्तपैकी आपलं रेडी झालेलं आहे चिकन तंदूर घरच्या घरी एकदम हॉटेलसारखं, without any food colour, without any Ajinomoto, एकदम हेल्दी आणि मेन म्हणजे फ्रेश चिकन. हॉटेलमधील चिकन फ्रेश असतं की नाही याची गॅरंटी आपण घेऊ शकत नाही. मात्र आपल्या घरी आपल्या डोळ्याने आणून वस्तू जर आपण बनवली तर त्याची आपण फुल गॅरंटी देऊ शकतो. एकदम मस्त आणि टेम्पटिंग दिसतंय मंडळी. तुम्हाला काय वाटलं मला नक्की कळवा. आवडलंय की नाही या पद्धतीने नक्की घरी बनवून बघा. बनवण्यासाठी अगदी सोपं आहे. फक्त मॅरिनेशनला लावायचं आहे आपल्याला. आता मी तुम्हाला कसं शिजलं तेही दाखवते. यामध्ये मी एक फोर्क टाकलेला आहे आणि तो मी आता तुम्हाला काढून दाखवते की त्याला कुठल्याही पद्धतीने काहीही चिटकलेलं नाहीये. म्हणजे ते एकदम व्यवस्थित झालं आणि स्मूथली फोर्क लास्टपर्यंत जाऊन आला, याचा अर्थ आतपर्यंत शिजलेला आहे. आणि जे कट टाकले तर त्याच्यामुळे आतपर्यंत त्याच्यात तो ज्युसीनेस किंवा तो जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो उतरलेला आहे आणि आता खाण्यासाठी एकदम मस्त लागणार आहे. चला तर याला प्लेटिंगसाठी घेऊयात. आता याला मी प्लेटिंग केलेली आहे. चला मंडळी, या आता चिकन तंदूर ट्राय करायला. नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली मला कळवायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.